आय आ? दुखाय लागलं काय म्हणलं तुमचं मला लय तापालाय मला झोप नाही रे झोप नाही बघा तुम्हाला सांगतो तु। ते पदाचं काही का असं ना पण तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातले मनातले मुख्यमंत्री आहे आणि तुम्ही इकडे तिकडे लक्ष देऊ नका कामाला लागा लोक काही म्हणते लोकांचं काम ठेवा नाव ठेवायचं काम आहे काय अरे हाव बाबा हाव रे काय सांगा आता तू सांग इन्स्पेक्टरवर होऊन हवालदारवर आलं तर किती म्हणजे आता विरोधक काय म्हणते ना आपल्याला खूप वाईट गोष्ट आहे रे खूप वाईट अरे ते लोकं तर मग हवालदार पण नाही ना त्यांची ते डायरेक्ट चपराशादारकी झाली ना चपराशी बी नाही त्यांना भिंपा बोलारी बोलायची घरी ती त्यांचा काही ताण घेऊ नका तुम्ही लोकाला काय नाव ठेवलं ना। जागत पाहिजे कसं आहे आपलं चांगलं होतं मोठं पद होतं सगळ्या भानगडी होत्या व्हिडिओ कॉल काय फोटो काय आपला हिंदुत्व काय सगळ्या गोष्टी तसं म्हणलं साहेब आपण खरी हिंदुत्वासाठी गेलेलं तिकडं खुर्चीच्या नादी लागू नका खुर्चीच्या जर नादी लागले ना तर सगळे जण आपलं हा ते बी खरे नाही आता आपण कसं आहे बिहूनच राहावं लागतं तुम्हाला आला होता म्हणजे तिकडे गेले अरे बाबा नाही रे हे आणि बातमीवाले काय काय करते त्यांची त्यांना माहिती रे बाबा पण पहिली गोष्ट कशी आहे आता मला महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करायचं आहे त्यांच्यासाठी मी कितीही ताप आली किती आली तर रात्रंदिवस मी काम करणार पण मी कान तो साहेब माझ्या डोक्यात एक आयडिया आली होती सांग ना काय आयडिया आहे माझ्या डोक्यात अशी आयडिया आली होती की तुम्ही तिघाला मुख्यमंत्री करून टाकू म्हणजे आठ आठ तास त्याच्यात तीन शिफ्ट सकाळी सायंकाळ आणि मधरात्री अरे बाबा काही काही कंपनी काय महाराष्ट्रामध्ये काय कंपनी का कंपनी काय म्हणजे जर मन भरत नस कोणाचं तर होऊन जाऊन द्या मग नाही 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 असं नसतं बाबा हे राष्ट्राला राष्ट्रासारखं चालावं लागतं इथे काही विवाद असू द्या आता जे आहे एकमताने आपलं ठरलेलं आहे इथे आपले साहेब जे कोणी असतील ते ते होतील ते मुख्यमंत्री आपलाच आहे कोणाच्या आहे अरे आपण एकमताने जनमतानी केलेलं आहे आणि जनमत आपल्या बाजूने आहे आता काय होईल ते बाबा आपण नाही नाही पण तुम्ही लई चांगली होती जाईल तुमच्यासारखा माणूस महाराष्ट्रात भेटणार नाही मन मोकळा एवढा मन मोकळा की लहान लेकराला काय कोणाला काय सगळ्याला भेटतो तुम्ही साहेब हा ते तर ह्याच आहे माझ्यावर सगळ्या जनतेचं प्रेम आहे सगळ्या जनतेला मी सांगतो तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि मी तुमच्यासाठी साधा समाजसेवक जरी असेल तरी मी चांगलं काम करेन मला कोणा पदाची गरज नाही मला कोणाची काहीच गरज नाही अरे ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरे यांचा माझ्या डोक्यावर हात होता आनंदीके यांचा माझ्या डोक्यावर हात होता तर माझ्याकडं कोणतं पद नव्हतं आणि आज त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे मला कोणत्या पदाची लालसा नाही काही नाही मी जे काही असा जनतेसाठी काम करेन हा मग तिवरही जनतेची ती जी आहे आणि आपल्यासोबत मित्रपक्षाची इच्छा आहे की म्हणजे तुम्ही मोकळेच राहाल तु पाहिजे मोकळे म्हणजे तुम्ही चांगलं काम करू शकता असं म्हणणे हा ठीक आहे बाबा जय महाराष्ट्र ठेवा हा ठीक आहे बाबा चला